रसिक हो, पाऊस कुणाला नाही आवडत. जूनच्या महिन्यात मी गावी गेलो होतो. शेतामध्ये आमच्या छोट्याशा घरात वसरीला मी बसलेलो. दुपारची वेळ होती. अचानक काळे ढग दाटून आले. ढगांचा गडगडाट सुरू झाला, विजांचा कडकडाट सुरू झाला आणि क्षणार्धात पावसाच्या धारा बरसू लागल्या. बघता बघता सगळीकडे पाणीच पाणी झाले. गवतावरती थेंबांचे मोती चमकू लागले आणि मला असं वाटलं की ही धरणी मातेची कोवळी काया जणू चिंब चिंब झाली. आणि नकळत माझ्या ओठावरती शब्द येऊ लागले, रिमझिम रिमझिम पाऊस आला, झरझर वारा वाहू लागला, छन छन नभात नाचे बिजली, काया कोवळी चिंब भिजली. गंध मातीचा करीतो धुंद, शहारुनी गेले ओले अंग. थेंबा थेंबाचे मोती गुंफुनी, लखलखत्या मोत्यांनी सजली, काया कोवळी चिंब भिजली. गडगड करीते घन हे नभात, गडगड करीती घन हे नभात, धडधड करीते काळीज उरात. तिमिर पसरला निळ्या आभाळी, रविराजाची लव जणू विजली, काया कोवळी चिंब भिजली. सर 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 आल्या सरी, थेंब नाचती पाण्यावरी, ओसंडून हे अंगण वाहे, बघता बघता वाटही बुजली, काया कोवळी चिंब भिजली. छोट्या मोठ्या शुभ्र गारा, पाना फुलांना झोंबे वारा, क्षणात गेला विरुनी उन्हाळा, तृप्त होऊनी धरणी हसली, काया कोवळी चिंब भिजली. धन्यवाद.